नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का बघायला कांदा?
1394.
1394. परवडलं का तुम्हाला भावा?
काय तर परवडलं, जिरली आमची पार आता.
जिरली आमची.
1900 गेले होते मागच्या आठवड्यात 1900, 1600, 1700 गेलेले कांदे आज 1400 गेले.
बरोबर आहे ना. हा ना, हा ना. लावशाल का परत कांदे?
आता नाही लावायचे, जिरली पार. काय लावायचा कांदे?
जिरली का? बरोबर आहे. किती अपेक्षा होती तुमची?
अपेक्षा होती 1700-1800 रुपयाची.
1700-1800 जायला पाहिजे कमीत कमी. नाही परवडलं. 1394 रुपये गेले. हा ना. होऊ शकतो मित्रांनो, गोल्टा आहे. काका वगैरे गोल्टा 850.
850.
कुठले तुम्ही?
नागडा.
नागड्याचे. 850 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, गोल्टा मान. काका वगैरे कांदा 950. कुठले तुम्ही? 950 रुपये गेले. कलर आहे मित्रांनो कांद्याला, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का वगैरे कांदा?
1300.
1300 रुपये. कुठले तुम्ही?
पिंपळकोठा.
पिंपळकोठा. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडलं?
नाही परवडत आहे.
नाही नाही.
तर किती अपेक्षा होती तुमची?
2000 तरी जायला लागत होता.
2000 रुपये जायला पाहिजे होतं कांदा कमीत कमी. 1300 रुपये गेला मित्रांनो कांदा. कलर कांदा. गोल्टी भाऊ का वगैरे गोल्टी?
591.
591. कुठले तुम्ही?
गारखेडा.
गारखेड्याचे. 591 रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर आहे कांद्याला. काका बघायला कांदा
1427 रुपये गेला.
1427. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळ व्हरायटी. 1427 रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी नारळी. मित्र एकदम मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी कलर आहे कांद्याला. काका बघायला कांदा 1671.
1671.
कुठले तुम्ही? अंगुलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं बियाणं.
घरगुती बियाणं. 1671 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका बघायला कांदा 1550.
1550.
कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
चव्हाणशे.
चव्हाण. 1550 रुपये गेली.
कांद्याची व्हरायटी चव्हाण. बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काका, का भाव गेला कांदा?
कांदा किती केला? 1530 रुपये.
1530 रुपये. कुठले तुम्ही?
नगर.
नगरसूल. व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. 1530 रुपये गेला कांदा. China variety. बघू शकता मित्रांनो कांदा.
1530.
काका, का भाव गेला कांदा? 1250. कुठले तुम्ही? नगरसूल. परवडलं का तुम्हाला बाबा? बरोबर आहे ना. 1241 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
1428.
1428. कुठले तुम्ही?
खिरडीसाठी.
खेडीसाठी. 1428 रुपये गेला कांदा.
म्हणतो बाबा.
मित्रांनो, बिग साईजमध्ये कांदा आहे.
1430.
का भाव गेला कांदा?
1430.
1430 रुपये. कुठले तुम्ही? अंकुटा. 1430 रुपये गेला कांदा. शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. का भाव गेला कांदा?
काय 1200 1300 रुपये.
1226 रुपये. कुठले तुम्ही?
हा.
कुठले तुम्ही?
कुठे?
पिंपळकोट्याचे. परवडलं का तुम्हाला भावात?
काय परवडायचं आपल्या?
नाही परवडत आहे का? किती अपेक्षा होती तुमची?
हा.
किती अपेक्षा होती तुमची?
हा हा 12,000 रुपये लावायचे का? हा, काय काय डोमला परवडायचं आता हे?
बरोबर आहे ना. नाही परवडत ना.
काय परवडायचं नाही.
हा ना, 1226 रुपये गेला कांदा.
1200 रुपये.
बघू शकतो मित्रांनो कांदा. काका बघाल कांदा?
1451.
1451. कुठले तुम्ही?
पांजरवाडी.
पांढरवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणे.
घरगुती बियाणं आहे. 1451 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघाल कांदा?
1300 रुपये.
1300 रुपये. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगाव. 1314 रुपये घाललाय. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. का भाव गेला?
घर घालून सत्यनारायण.
4.75.
4.75. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. पावत्यावर 1471 रुपये गेला कांदा.
51 रुपये, 1452 रुपये, 1453, 53, 1454 रुपये, 1455, 1456, 1456 रुपये, अमोल 1456 रुपये, अमोल 1456.
1456. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
1451.
1451. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. परवडलं का तुम्हाला भावात?
हा, मग लय परवडलं.
लय परवडलं.
काय चांगली ठोकून दिली, काय परवडलं.
बरोबर आहे. किती अपेक्षा होती तुमची?
आमची होती 2-1 हजारापर्यंत जायला पाहिलं होता कांदा.
2-1 हजारपर्यंत जायला पाहिजे होता, तेव्हा परवडत शेतकऱ्याला. बरोबर आहे ना. 1451 रुपये गेला कांदा.
मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का बघायला कांदा?
14.
1456. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
व्हरायटी घरगुतीच नाही.
घरगुती बिया नाही. 1456 रुपये याला कांदा.